Navi Mumbai महानगरपालिकेचा अर्थसंकल्प नुकताच प्रदर्शित करण्यात आला. पाच हजार सातशे नऊ कोटींचा यंदाचा अर्थसंकल्प असून या अर्थसंकल्पात शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण, पर्यावरण या नागरी सुविधांसारख्या मुख्य घटकांवर जास्त लक्ष केंद्रित करण्यात आलंय. राहण्यासाठी सुयोग्य शहर आणि विकास केंद्र असलेले शहर या उद्देशाने या अर्थसंकल्पात भर दिला आहे. तसेच यंदासुद्धा कोणतीही करवाढ करण्यात आली नसल्याचं आयुक्त डॉक्टर Kailas Shinde यांनी सांगितलंय.
बजेटचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर एक सर्वसमावेशक अर्थसंकल्प आहे. त्याच्यामध्ये शिक्षण, आरोग्य, महिला, बालकल्याण, पर्यावरण, नागरी सुविधा आणि जीवन एक आनंदीदायी जीवन साध्याचं लिव्हेबल सिटी तयार करण्यासाठी जे काय प्रयत्न केले पाहिजे आणि एक विकास केंद्र म्हणून या शहराकडे बघितलं पाहिजे, अशा अर्थाचं हे अर्थसंकल्प याचा पद्धत आहे. सांगू इच्छितो की करवाढ केल्यामुळे वेगळा काही परिणाम साध्य होतील. आपण जे काम करायचं आहे, शिक्षण उच्च दर्जाचं द्यायचं आहे, दरवर्षी आपण शिक्षण देतो, त्याला चांगला दर्जा करायचा आहे, आरोग्य देतो, त्याच्यामध्ये दर्जा सुधारायचा. मला वाटत नाही की हे काही त्याच्या राजकीय त्याच्याशी निवडणुकाचा संबंध त्याच्याशी जोडता येईल. आणि दुसरा जो भाग आहे की करवाढ, मी आपल्याला आधी पण सांगितलं की जी मालमत्ता आहे ज्या कराच्या जाळ्याच्या बाहेर आहे त्या जाळ्यामध्ये आणून त्याच्यामधून कर वसुली करणं हे प्रधान प्राधान्य आहे. मग नागरिकांत सुद्धा दोन बाबी असतात. एक नागरिक म्हणतो की काही लोक आपल्याला करच भरत नाही, ज्यांच्याकडून भरतात त्यांच्याकडून फक्त कर वसुली वाढली होते. त्यामुळे हे पहिल्यांदा आपण ज्या करबाह्य मालमत्ता आहेत त्यांच्यावर कर लावून आपण उत्पन्न वाढवतोय.
आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल लेवलवरती ड्रग.
आपल्याला जर बघितलं असेल तर मालमत्तांचे भाव जशा पद्धतीने बदलत चालले, सिडकोची ज्यावेळेस मालमत्ता वितरित होतात किंवा ज्यावेळेस त्याचे ऑक्शन होतात तर आपल्याला नजीकच्या काळामध्ये जवळजवळ पाम बीचला पाच लाखाच्या वर हा स्क्वेअर मीटरचा दर गेला, जो दोन वर्षापूर्वी अडीच लाख तीन लाख होता. आणि मग पर्यायाने मागणी वाढते, त्याच्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन विकली जाते, याच्या एवढी महागडी जमीन खरेदी केली जाते. त्यामुळे नवीन विकास केंद्र आपल्याकडे उद्योग येतील. आपल्याला ज्ञात आहे की आपल्याकडे फाईव्ह स्टार हॉटेल नव्हते. आज जर बघितलं असेल तर विवांता आले, मॅरियटचे तीन सेंटर आपल्याकडे आले आणि नवीनही अजून दोन तीन हॉटेल ह्या एम I D C क्षेत्रामध्ये येऊ घातले. त्यामुळे नवीन रोजगाराच्या संधी हे विमानतळ आल्यामुळेच शक्य आहे, कारण आतापर्यंत त्याला मागणी नव्हती, आता नव्याने मागणी होऊ घातली आणि त्यामुळे शहराला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे.